नमस्कार, आपले BULDANA SAMACHAARमध्ये स्वागत आहे. ऑलिम्पिक या सायन्स व जनरल नॉलेज परीक्षेत जागृती ज्ञानपीठाच्या विद्यार्थ्यांचे सुयश. पंचवीस विद्यार्थ्यांना मिळाली विविध पदके, प्रमाणपत्र आणि रोख बक्षिसे. सविस्तर वृत्त. सायन्स ऑलिम्पिक यार्ड फाउंडेशन, नवी दिल्ली यांच्या वतीने विविध राज्यात मॅथ्स, सायन्स आणि जनरल नॉलेज संदर्भात विद्यार्थ्यांची परीक्षा घेतली जाते. या परीक्षेचा विद्यार्थ्यांना वैद्यकीय आणि अभियांत्रिकी क्षेत्रात मोठा फायदा होत असतो. याच परीक्षेसाठी बुलढाणा जिल्ह्याच्या खामगाव तालुक्यातील आंबेटाकळी येथील जागृती ज्ञानपीठच्या पंचवीस विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. यापैकी सर्वच विद्यार्थ्यांना यश मिळाले असून या विद्यार्थ्यांना सुवर्ण, रौप्य, कांस्य पदके, प्रमाणपत्र आणि रोख स्वरूपात बक्षिसे देखील मिळाली आहेत. एकाच शाळेतील पंचवीस विद्यार्थ्यांना मिळालेल्या यशामुळे विद्यार्थ्यांचे जिल्ह्यात कौतुक आणि अभिनंदन केले जात आहे. इतर विद्यार्थी हे आपल्या यशाचे श्रेय आई वडील, शिक्षक व संस्थेचे व्यवस्थापन केशव पेसोडे यांना देतात.
माझं नाव अर्चना रवींद्र वानखडे आहे. मी इयत्ता नववीमध्ये शिकत आहे. माझे जागृती ज्ञानपीठ आंबेटाकळी या शाळेमध्ये मी शिकत आहे. या श्री परमपूज्य शंकरजी महाराज यांनी आम्हाला मार्गदर्शन केले केले या सायन्स ऑलिम्पियाड या पेपरमध्ये या पेपरमध्ये त्यांच्या मार्गदर्शनामुळे आम्हाला पंचवीसपेक्षा जास्त मुलांना इनाम, मेडल, सर्टिफिकेट आणि बक्षिसे मिळ- मिळाले. या या पेपरचा फायदा मला वाटते या पेपरचा फायदा नीट, जे डबल ई या यां- यामध्ये होणार असं मला. शहरी भागामध्ये या या पेपरसाठी क्लासेस लावल्या जातात, पण आम्ही कोणताही क्लासेस लावला नव्हता. आम्हाला आमच्या शिक्षकांनी शिकवले होते, म्हणून आम्हाला बक्षिसे मिळाली.
परमपूज्य श्री शंकरजी महाराज यांची जागृती ज्ञानपीठ आंबेटाकळी, तालुका खामगाव येथे शिक्षण संस्था असून आमच्या शिक्षण संस्थेमध्ये एस एफ सायन्स ऑलिम्पिक अ, परीक्षा स्पर्धा परीक्षा घेण्यात ये- येतात. त्या स्पर्धा परीक्षेत कोणत्याही प्रकारचा आम्ही ट्युशनचा कोर्स विनामूल्य घेत आहेत. याकरता आमच्या शिक्षण संस्थेमार्फत घेण्यात आलेल्या कोर्सेसचे सर्व वि- सर्व विद्यार्थ्यांचे अभिनंदन जागृतीच्या वतीने मी केशव पेसोडे, जागृती शिक्षण संस्था व्यवस्थापक करीत आहे. धन्यवाद.